चाळीस कारखाने आहेत, तर त्यामध्ये अ, अग्रेसरपणे जकराया कारखान्यानं या अ, स्कीमचा अंमलबजावणी करण्यासाठी व्ही एस आयसोबत सतत अ, संवाद साधून आणि ग्रीन एज कंपनीचे अ, सुपादे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आपण ही स्कीम अ, राबवायचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये मी सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करतो की ज्या शेतकऱ्यांना शेत- शेतकऱ्यांच्याकडे ड्रीप सिस्टीम आहे आणि आडसाली लागण करायसाठी क्षेत्र उपलब्ध आहे, तर त्या सर्व शेतकऱ्यांनी या अ, उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही खर्च पडणार नाही. सर्व खर्च व्ही एस आय आणि कारखाना कॉन्ट्रीब्यूट करणार आहोत आम्ही दोघं. आणि सुरुवातीच्या अ, पाच हजार शेतकऱ्यांसाठीच ही स्कीम व्ही एस आयनं लॉन्च केलेली आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या स्कीमचा सहभाग नोंदवावा व आपली उत्पादकता एकशे चाळीस टनापर्यंत प्रति एकर नेण्यासाठी प्रयत्न करावा की जेणेकरून आपल्या भागातील ऊसाचं उत्पन्न वाढेल. आणि आताच कडलक सरांनी जी सविस्तर माहिती दिली त्याबरोबर त्या पद्धतीने सर्वांना त्याचा फायदा होईल.
जकरिया शुगर, त्यानंतर ग्रीन फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला. त्या आयोजित करण्याचं मुख्य कारण हे आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊसाचं पीक हे मुख्यत्वे करून घेतलं जातं आणि घेत असताना त्याची उत्पादकता आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आता कमी होत चाललेली उत्पादकता ऊसाची वाढवायची कशी? नुसतं उत्पादन वाढवून चालणार नाही, तर साखर उतारा कसा वाढवता येईल की जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा होईल आणि कारखान्याचा फायदा होईल. या दृष्टीने वसंतदादा शुगर्समार्फत त्यांनी हा हे आम्हाला शास्त्रज्ञ म्हणून बोलवलं आणि शेतकऱ्यांचा संवाद घडवून आणला, त्याबद्दल मी पहिल्यांदा धन्यवाद मानतो. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की ही उत्पादक वाढीची असेल तर आपल्याला पारंपरिक पद्धतीने शेती करून चालणार नाही. आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत नवीन तंत्रज्ञान पोहोचवलं पाहिजे आणि त्यात यांचा जकरिया शुगरचा महत्त्वाचा भाग आहे किंवा सिंहाचा वाटा असं मी म्हणेल. मग हा नेमका शेतकऱ्यांमध्ये हे तंत्र न्यायचं कसं, ते कशा पद्धतीने न्यायला पाहिजे याविषयी आम्ही त्या या ठिकाणी माहिती देण्यासाठी आलो होतो. तर जे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ताच्या माध्यमातून पिकाचे उत्पादन शाश्वत करून जमिनीचं आरोग्य अबाधित ठेवण्यासाठीची जी तंत्रज्ञान आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आता हे तंत्रज्ञान डेव्हलप करताना याच्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, नंतर ॲग्री डेव्हलपमेंट बारामती आणि साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे तंत्रज्ञान विकसित केलं आणि शेतकऱ्यांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये होणार काय नेमकं की ऊसाचा जो दिवसेंदिवस वाढत चाललेला खर्च आहे तो आपल्याला कमी करता येईल. पाण्याचा अतिरिक्त वापर आहे की ज्यामुळे जमिनी खराब हो होत आहेत ते आपल्याला कमी करता येतील. ऊसाला जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी आपल्याला देता येईल. त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार त्याची खतमात्रा आहे किंवा त्याच्या अन्नद्रव्याचं जे त्याला गरज आहे ती आपल्याला तशी देता येईल आणि त्याची परिणिती आपल्याला ऊस उत्पादन वाढीमध्ये होईल. नुसतं उत्पादनच वाढेल असं नाही, तर त्याच्यामध्ये साखर उताराही वाढेल आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याचा फायदा होईल आणि कारखान्याचा फायदा होईल आणि दोघांचा फायदा झाला की पर्यायाने पुन्हा तो फायदा हा शेतकऱ्यालाच होतो.
आपली ही जी संकल्पना आहे ते अल्पभूधारक छोटे छोटे शेतकरी आहेत ते पण आत्म म्हणजे अंमलबजावणी करू शकतील का? त्यात करू शकतील सर्वांसाठी?
ही ही सर्वांसाठी आहे. ही योजना जी आहे मी तुम्हाला सविस्तर सांगतो की ही योजना करत असताना आम्ही शेतकऱ्यावरती शून्य भार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो कसा की ही यंत्रणा राबवत असताना वसंतदादा इन्स्टिट्यूट अठरा हजार दोनशे पन्नास रुपये या योजनेमध्ये खर्च करणार आहे आणि साखर कारखाना हा सहा हजार सातशे पन्नास रुपये खर्च करणार आहे. याच्यामध्ये एक क्लस्टर म्हणजे एक समूह पंचवीस शेतकऱ्याचा असेल, त्या पंचवीस शेतकऱ्याला कमीत कमी वीस गुंठे म्हणजे अर्धा एकरवाला शेतकरी असेल तरी तो सहभागी होईल आणि जास्तीत जास्त अडीच एकरवाला शेतकरी सुद्धा सहभागी होईल. मग हा सहभागी झालेला शेतकऱ्याला आपण एक स्वयंचलित हवामान केंद्र देणार आहोत. त्याच्या शेतामध्ये सेन्सर बसवणार आहोत की ज्याच्यामध्ये आपल्याला अन्नद्रव्याचं प्रमाण किती आहे, जमिनीची आर्द्रता किती आहे, नंतर हा वातावरणातील तापमान किती आहे, आर्द्रता किती आहे, वाऱ्याचा वेग किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित करून ऊसाच्या वाढीसाठी जे पोषक वातावरण निर्माण करायला पाहिजे, मग ते जमिनीमध्ये असेल किंवा जमिनीच्या वरच्या भागामध्ये असेल, हे सगळ्या गोष्टीची एकत्रित माहिती संकलित करून ती शेतकऱ्याला पोहोचवली जाईल. त्याच्या मोबाईलवरती एक ॲप आपण इन्स्टॉल करणार आहोत. ही सगळी माहिती आमच्याकडे आल्यानंतर त्याचं विश्लेषण होऊन शेतकऱ्याला लागलीच ती माहिती तिथे जाईल आणि ती गेल्यानंतर शेतकऱ्याने फक्त त्याच्याप्रमाणे करायचं आहे. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शेतकऱ्याने हे तंत्रज्ञान अवलंब करत असताना त्याच्या शेतामध्ये त्याने ठिबक सिंचन प्रणाली वापरली पाहिजे आणि दुसरं त्याने रोपाची लागवड केली पाहिजे. रोपाची लागवड यासाठी करायची आहे की चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर गाळपयोग्य ऊसाची संख्या प्रति एकरी ही कमीत कमी चाळीस हजार असायला पाहिजे. ती जर कांडीची लागण तुम्ही जर केला तर तुमचं पस पासष्ट टक्केच त्याची जर्मिनेशन होतं, पस्तीस टक्के होत नाही. म्हणजे चाळीस हजार ऊस यायला पाहिजे, तिथे तुमचे तीस हजार ऊस येतात आणि तुम्ही दीड ते दोन किलो जरी ऊस धरला तर तो साठ टनाच्या पुढे जाणार नाही. पण ती जर तुम्ही रोपान लागवण केली तर तुम्हाला एका एकरामध्ये चाळीस हजार ऊस मिळतील आणि एक ऊस दोन किलो जर झाला तर तुम्हाला एकरी सहजपणे ऐंशी टन उत्पादन घेता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ऊसाची उत्पादकता शेतकऱ्यांसाठी वाढवायची आहे. ती वाढवत असताना जमिनीचं आरोग्य पण अबाधित करायचं आहे. म्हणून ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आपण त्या प्रत्येक शेतकऱ्या शेतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश याचे सेन्सर बसवले आहेत. याच्यामुळे आपल्याला असं मिळेल, माहिती मिळेल की त्याच्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य किती आहेत, आपल्याला रासायनिक खतातून किती घालायचे आहे आणि ती पिकाच्या वाढीनुसार आपल्याला त्या पिकाला कशी देता येईल की ज्याची परिणती आपल्याला उत्पादन वाढी होईल. तर पुन्हा एकदा मी जकारिया शुगर कारखान्याचं धन्यवाद मानतो, ग्रीन फार्म प्रोड्यूस कंपनी धन्यवाद मानतो की त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली, आम्हाला त्यामध्ये सहभागी करून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद.
दादा, काय सांगाल? अं, खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी जकराया कारखान्यानं व्ही एस I पुण्याला पण भेट दिली होती आणि एकंदरीत आज हा कार्यक्रम आपल्या भागामध्ये तुम्ही आयोजित केला, काय संकल्पना आणि अं, शेतकऱ्यांना काय आव्हान असेल?
व्ही एस I आणि बारामती संशोधन केंद्रानं जे कृत्रिम बुद्धिमत्तेवरती एक तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि त्या तंत्रज्ञानाच्या आधारे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अ, ते तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी जकराया कारखान्याने पुढाकार घेतलेला आहे. सोलापूर जिल्हा हा आपला महाराष्ट्रातला सर्वात जास्त ऊस उत्पादक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये चाळीस कारखाने आहेत. तर त्यामध्ये अ, अग्रेसरपणे जकराया कारखान्यानं या अ, स्कीमचा अंमलबजावणी करण्यासाठी व्ही एस आयसोबत सतत अ, संवाद साधून आणि ग्रीन एज कंपनीचे अ, सुपादे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण ही स्कीम अ, राबवायचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये मी सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करतो की ज्या शेतकऱ्यांना शेत- शेतकऱ्यांच्याकडे ड्रीप सिस्टीम आहे आणि अडसाली लागण करायसाठी क्षेत्र उपलब्ध आहे, तर त्या सर्व शेतकऱ्यांनी या अ, उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही खर्च पडणार नाही. सर्व खर्च व्ही एस आय आणि कारखाना कॉन्ट्रीब्यूट करणार आहोत आम्ही दोघं. आणि सुरुवातीच्या अ, पाच हजार शेतकऱ्यांसाठीच ही स्कीम व्ही एस आयनं लॉन्च केलेली आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या स्कीमचा सहभाग नोंदवावा व आपली उत्पादकता एकशे चाळीस टनापर्यंत प्रति एकर नेण्यासाठी प्रयत्न करावा की जेणेकरून आपल्या भागातील ऊसाचं उत्पन्न वाढेल. आणि आताच कडलक सरांनी जी सविस्तर माहिती दिली त्या त्या पद्धतीने सर्वांना त्याचा फायदा होईल.